हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 19 text फंक्शनमधील पार्ट 9 यामध्ये Exact Function पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, याचा उपयोग काय होतो पहिल्यांदा पाहूया. वेगवेगळ्या सेलमधील डेटा सेम आहे की नाही हे पाहण्यासाठी Exact फंक्शनचा वापर करतात. तर समजा तुमच्याकडं डेटा असेल की दोन सेलमधला डेटा तुम्हाला काय करायचा आहे, चेक करायचा आहे की तो दोन्ही डेटामधला सेम आहे का. तर त्यासाठी तुम्ही काय करतो, Exact Function वापरतो. तर डेटा सेम असेल तर रिझल्ट काय येतो, ट्रू येतो. आणि डेटामध्ये जर सेम नसेल तर रिझल्ट काय येतो, फॉल्स येतो. हे जे फंक्शन आहे हे काय केस सेन्सिटिव्ह आहे. केस सेन्सिटिव्ह म्हणजे काय, तर तुम्ही समजा पहिल्या सेलमध्ये डेटा असलेला त्यातलं अक्षर एखादं स्मॉल असेल आणि दुसऱ्यामध्ये जे कंपॅरिझन करतोय आपण ते कॅपिटल असेल तर ते काय करणार, तुम्हाला फॉल्स दाखवणार. म्हणजेच काय, जर कॅपिटल स्मॉल हे सुद्धा काय झालं पाहिजे, अक्षरांचं मॅच झालं पाहिजे. ते प्रॅक्टिकल बघूया, मग तुमच्या लक्षात येईल. बघा इथं आणि इथं माझ्या काय डेटा आहे, हा सेलमधला डेटा आणि हा सेलमधला डेटा जर सेम असेल तर इथं ट्रू येणार कधी, Exact Function वापरल्यानंतर. आणि जर वेगळा असेल तर काय येणार, इथं फॉल्स येणार. मग आता इथं बघा आपण काय करूया, फंक्शन यूज करून बघूया, मग तुमच्या लक्षात येईल केस सेन्सिटिव्ह काय असतं आणि कसा त्याचा उपयोग होतो ते. काय करायचं फंक्शन वापरण्यासाठी, is equal to function select करून घ्यायचं, ब्रॅकेट बघा स्टार्ट झालेला आहे. त्यानंतर इथं सिलेक्ट करून घ्यायचं पहिला टेक्स्ट, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला कंपॅरिझन करायचे आहे दोन्ही टेक्स्ट सेम आहे की नाही, त्यातला पहिला सिलेक्ट करायचा, दुसरा सिलेक्ट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट करायचा, एंटर बटन प्रेस करायचं. बघा आलं का इथं, दोन्ही सेम आहे म्हणून काय आलं, ट्रू आलं. आता मी ड्रॅग करतो, बघा आता इथं फॉल्स का आलं, नाव सेम आहेत पण ह्याच्यामध्ये फरक काय आहे, तर केस सेन्सिटिव्ह म्हणजे काय, इथं पी कॅपिटल आहे, इथं पी स्मॉल आहे. म्हणजेच काय आलं, हे जे आहे हे नाव जरी सेम असले तरी जे केस म्हणतो आपण, जे कॅपिटल आणि स्मॉल लिपी आहे यामध्ये फरक असल्यामुळे काय आलं, फॉल्स दाखवते. बघा इथं पुन्हा ट्रू आलं, सगळं सेम आहे म्हणून काय आलं, ट्रू दाखवते. सेम हेच फंक्शन मला इथं असाइनमेंटमध्ये पण वापरून बघायचे आहे. काय करणार मी इथं पहिल्यांदा सेम is equal to वापरायचं, त्यानंतर फंक्शन सिलेक्ट करून घ्यायचं, पहिला टेक्स्ट सिलेक्ट करायचा, त्यानंतर दुसरा टेक्स्ट सिलेक्ट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट करायचा, एंटर बटन प्रेस करायचं. बघा टी कॅपिटल आहे, इथं स्मॉल आहे म्हणून काय आलं, फॉल्स आलं इथं. त्यानंतर हे ड्रॅग करून घ्यायचं, हे सगळे फॉल्स दाखवते, हे आणि हे सेम आहे म्हणून काय आलं, ट्रू आलं. अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये Exact फंक्शनचा उपयोग काय होतो ते पाहिलेलं आहे. Thank you. या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.